हिंगोली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेच्या शिवरानी नरवाडे तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे अनिल पतंगे यांची निवड झाली आहे. हिंगोली जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या निवडीसाठी 21 मार्च रोजी निवड प्रक्रिया सुरू झाली. अध्यक्षपदासाठी 2 अर्ज आणि उपाध्यक्षपदासाठी 4 अर्ज दाखल करण्यात आले होते. अध्यक्षपदाच्या शर्यतीत शिवसेनेच्या वतीनं मंगलाबाई कांबळे आणि शिवराणी नरवाडे यांच्या नावाचे अर्ज दाखल करण्यात आले. तर उपाध्यक्ष पदासाठी भाजपचे मनीषा वाघमारे आणि समाधान जाधव तर राष्ट्रवादीचे अनिल पतंगे आणि प्रल्हाद राखोर्डे असे एकूण 6 अर्ज दाखल करण्यात आले होते. त्यानंतर 2च्या सुमारास अर्जाची छाननी करून अध्यक्षपदासाठी शिवसेनेच्या उमेदवार शिवराणी नरवाडे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. तर उपाध्यक्षपदासाठी राष्ट्रवादीचे युवा नेते अनिल पतंगे यांची निवड करण्यात आली. निवड झाल्यानंतर त्यांना त्यांच्या पदी विराजमान करण्यात आलं आणि त्यांना अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. यावेळी राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार रामरावजी वडकुते, माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, मुनीर पटेल, अप्पासाहेब देशमुख यांच्यासह राष्ट्रवादीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तर शिवसेनेचे संतोष बांगर, राजेश भैया पाटील, पंडितराव शिंदे यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी या विजयाचा फटाक्याची आतिषबाजी करत दोन्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी जिल्हा परिषदेमध्ये सत्तेसाठी त्रिशंकू युती होणार याची कोणाला चाहूल लागू दिली नाही. यापूर्वीची जिल्हा परिषद सत्ता शिवसेना आणि भाजप या मित्रपक्षाची होती. यावेळी 2017ची जिल्हा परिषदेची सत्ता युतीचीच राहील असं भाकीत होतं. मात्र सेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय काँग्रेस यांची युती करून जिल्हा परिषदेची सत्ता हातात घेतली. यावेळी मात्र भाजपची बोलतीच बंद झाल्याचं चित्र दिसून आलंय आणि अपक्षवाल्यांवर मात्र गप्प बसण्याची वेळ आल्याचं दिसून येत आहे.
सगळ्यांचे आणि सर्व सदस्यांचे मी या प्रसंगी आभार मानतो.
तर ही अभद्र युती करण्याचे कारण काय?
जवळपास संख्या मिळत नव्हती, जुळत नव्हती आणि ज्या वेळेस संख्याबळ मिळत नाही त्याच वेळेस अशा एखाद्या वेळेस आघाड्या होतात. त्याला थोडंसं अभद्र म्हणणं चुकीचं आहे. संख्याबळानुसार झालेली ही आघाडी आहे, पण त्याच्यात सामील झालेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यात पक्ष काय म्हणता येणार नाही. हार जीत ही राजकारणात चालूच असते. शेवटी कोणीतरी उभं राहिल्याच्या नंतर येण्यासाठीच प्रयत्न करतो, त्याच हिशोबानं या विषय झालेला आहे.
प्रतिनिधी फारुख शेख, NTV news, Hingoli.